नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर काही दिवस झाले की तो पळतोय, परंतु त्याचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु कसं असतं, ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस सगळे चांगलेच म्हणतात, परंतु ज्यावेळेस बैल नाही पळत कारणे शोधतात. परंतु कारणे त्यातली शोधण्यासारखं झालंच असं, कारण की किनी जे मग किन्हीमध्ये जे मैदान झालं होतं, बकासूर आणि भोळाशंकर ही जोडी पळाली होती. पुढे ज्यावेळेस बैल थांबतो त्यावेळेस ती नांगरट होते. नांगरटीमध्ये थोडासा बा बैलाचा पाय लचकल्यागत झालेला होता. तिथून थोडासा बैलाला आपल्याला बकासूरला थोडासा प्रॉब्लेम वाटू लागलेला होता. परंतु तुम्ही बघितलं आत्ता विसापूरचं कार्तिक आणि बकासूर ही दोन्ही जोडी पळाली होती. गाडी पब्लिकनं लागली होती सेमीफायनलला. हार झाली, परंतु तिथून लक्षातमध्ये आलं, आपल्या मामांच्या आलं असेल लक्षामध्ये. तिथून आपला बैल, आपला नंदी, आपला देव, या बैलगाडा क्षेत्रातील देव जे कर्नाटकमध्ये बघा <clears throat> आहे बकासूरला. ज्यावेळेस बकासूर मागच्या वेळेस आजारी पडला होता, त्याच्या पायाला लागलेलं होतं, जरा थोडंसं लचकला होता, त्यावेळेस तो बैल आपला बकासूर कर्नाटकमध्ये ते एक कुठलं तरी मला नाही माहीत त्या ठिकाणी नेलेला होता, त्या डॉक्टरांच्याकडे नेला होता, त्यांनी सल्ला दिलेला होता आणि तेव्हापासून बकासूर कसला पहिल्यागत पळत होता. नंतर आत्ता जरा त्या मैदानामध्ये थोडंसं नांगरटीमध्ये बैलाचा पाय जो आहे थोडासा लचकल्यागत झालेला होता, त्याच्यामुळे आपला बकासूर थोडासा वाटत होतं जरा कमी पळतोय की काय, कमी पळतोय काय, त्याच्यामुळे थोडासा मला वाटतं आजारी होता बकासूर. झाला आहे, क्लिअर झाला आहे. डॉक्टरांनी त्या दिवशी विसापूरचं मैदान झालं त्याच्या त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी नेलेला आपला बकासूर कर्नाटकमध्ये. डॉक्टरांनी सांगितले थोडीशी आरामाची गरज आहे. नक्कीच आरामावरती आहे बकासूर काल, मग त्याच्यामुळेच आपल्याला मैदानामध्ये दिसला नाही आहे. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो काय चीज आहे, तो काय करतो, सगळ्या महाराष्ट्राला पळूनच उत्तर देतो हा बकासूर. त्या बकासूरला आरामाची गरज आहे, आपल्या देवाला आरामाची गरज आहे. कमबॅक होईल, नक्कीच होईल. आज मला असं वाटतंय की <clears throat> तिकडे एक चिपळूण या ठिकाणी, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी काहीतरी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमानिमित्त बकासूरला तिथे बोलवलेलं आहे. उद्या मथुर येईल, परवा दिवशी घोटचा सर्जा, चिक्या, विविध आपल्या बैलगाडा क्षेत्र टॉपचे नंदी तिकडे जाणार आहेत. चिपळूण या ठिकाणी <clears throat> प्रदर्शन आहे, कृषी प्रदर्शन आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी जातील आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील लाडके नंदी. परंतु बकासूर <clears throat> तुम्हाला लवकरच मैदानामध्ये दिसेल, कारण की तुम्ही बघितले बकासूर थोडासा आजारी होता, त्याच्यामुळे थोडासा बैलाचा पळ <clears throat> तो कमी दिसू लागलेला होता. परंतु असो, बैलाला थोडासा बैलाला तिकडे गेल्यानंतर ट्रीटमेंट वगैरे झालेली आहे, मला अशी माहिती मिळाली आहे. त्याच्यामुळे बैल आपला विश्रांतीवरती आहे, लवकरच मैदानामध्ये दिसेल. आणि संबंध महाराष्ट्राचा लाडका हा बकासूर मैदानामध्ये शंभर टक्के गुलाल हा करेल, कारण की खूप लोक त्या बैलावरती प्रेम करतात. असंख्य लोक आहेत, खूप फॅन्स आहेत बकासूरचे, ते बकासूरवरती खूप प्रेम करतात. ज्यावेळेस बकासूर जिंकतो खूप आनंदात, खूप एक्साइटमेंट असते, परंतु ज्यावेळेस बकासूरचा पराभव होतो, गट असो, सेमी असो प- किंवा फायनल असो, <clears throat> मूड ऑफच असतो लोकांचा, कारण की त्या बैलानं केलेच तसं सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय त्यानं विक्रमांचे विक्रम केलेत आणि पळूनच उत्तर देतो तो. नक्कीच आता काही काळजी करू नका, आपला देव बकासूर ठीक झालाय, पहिल्यासारखा पळताना दिसेल. त्याच्या पाय लचकला होता, त्याच्यावरती इलाजसुद्धा झालेला आहे. शंभर टक्के गुलालामध्ये दिसेल. या बैलगाडा क्षेत्रातील देव खूप असंख्य लोकांचे, त्या म्हणतात की असंख्य लोकांचे खूप प्रेम आहे बकासूरवरती, ते नक्कीच दिसेल आता तुम्हाला. अ, येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला दिसेल? आता थोडंसं कसं आहे, आज आता बैल तिकडे जातोय की काय चिपळूणला काय माहिती नाही आहे. जर कोणाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, अ, कारण की जरा थोडासा बै- डॉक्टरांनी सांगितलं थोडंसं आरामाची गरज आहे आपल्या बकासूरला, कारण की तुम्हाला माहिती आहे बकासूरला आराम नाही चालत, कारण की आराम त्याला म्हणतात की आराम हराम असतो, कारण की तो सारखा सतत त्याच्या डोक्यातच असतो पळायचं, कितीही पळवा कितीही पळवा, तो पळतोच, मालकासाठी पळतो, फॅनसाठी पळतो. काय बाबा किती पळशील रे बाबा देव बकासूर, तुझे खूप लोकांचे प्रेम आहे तुझ्यावरती, असाच तू पळत राहा, तू फक्त पळ, हार जीत होत राहते, त्याच्याबद्दल काय वाटत नाही, परंतु तू पळ, तू मैदानामध्ये जरी दिसला तरी खरंच मनाला खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. आणि नक्कीच घरणिकीकरांचा राजासुद्धा आपला खूप खूप जवळचा, त्या बैलाला खरंच आपण मानतो संबंध महाराष्ट्रामध्ये घरणिकीकरांचं नाव त्या बैलानं केले आणि करत राहतोय. खूप संघर्ष योद्धा तो सुद्धा आहे. घरणिकीकरांचा राजाचा सुद्धा कमबॅक झालं पाहिजे आणि नक्कीच ही जोडी आपल्याला घरणिकीकरांचा राजा आणि बकासूर पळताना बघायचे, सगळ्या महाराष्ट्राला बघायचे. नक्कीच पळेल जोडी ही, कारण की या दोघांनी सुद्धा अनेक विक्रम केले, तर राजाचे सुद्धा खूप मोठे विक्रम आहेत. जी गाडी कोणाला मरत नाही तो मारतोच राजा, असा हा घरणिकीकरांचा राजा. राजाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. कोणत्या मैदानामध्ये पळ पळतोय याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट देईनच. नक्कीच बकासूर सुद्धा तुम्हाला कोणत्या मैदानामध्ये पळेल ही सुद्धा अपडेट देईन. जर कोणाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा. खूप साऱ्या शुभेच्छा दोन्ही सुद्धा नंदींना. धन्यवाद.